घर खरेदी करणे हा प्रत्येकासाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय असतो. आपले आयुष्यभराचे साठवलेले पैसे गुंतवून आपण घर घेतो. पण जर योग्य कागदपत्रांची तपासणी केली नाही, तर मालकी हक्काच्या लढाया, न्यायालयीन खटले किंवा अगदी घरावर बुलडोझर चालण्याची शक्यता नाकारता येत नाही. रजिस्ट्रेशन हे फक्त व्यवहार नोंदवण्याचा एक माध्यम आहे. मालकी हक्क निश्चित करण्यासाठी काही महत्त्वाचे दस्तऐवज तपासणे गरजेचे आहे. घर खरेदीपूर्वी तपासायचे आवश्यक दस्तऐवज. 7/12 उतारा. जमिनीचा मालक कोण आहे, त्यावर कोणतेही तक्रार, कर्ज किंवा वाद आहेत का, हे कळण्यासाठी हा महत्त्वाचा दस्तऐवज आहे. बांधकाम प्रकल्प जमिनीवर होत असल्यास ती जमीन NA म्हणजे नॉन ॲग्रिकल्चरल आहे का, हे तपासणेही अत्यावश्यक. भूनक्षा व लेआउट मंजुरी. महानगरपालिका, नगर परिषद किंवा प्राधिकरणाकडून लेआउट आणि बांधकाम योजनेला मान्यता मिळालेली आहे का, हे बघा. बांधकाम परवाना. बांधकाम कायद्यांनुसार मिळालेला परवाना असल्याशिवाय इमारत अनधिकृत ठरू शकते. CC completion certificate आणि OC occupancy certificate. घराचे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर मिळणारे हे प्रमाणपत्र अधिकृततेचे लक्षण आहे. OC शिवाय घरात रहिवास सुरू करणे बेकायदेशीर ठरू शकते. एनकम्ब्रन्स सर्टिफिकेट. या प्रमाणपत्रावरून त्या प्रॉपर्टीवर कोणतेही आर्थिक बोजा आहे का, हे कळते. सेल ॲग्रीमेंट आणि सेल डीड. सेल ॲग्रीमेंटमध्ये सर्व अटी व शर्ती नमूद असतात. अंतिम मलकी हस्तांतरासाठी सेल डीड नोंदवणे आवश्यक असते. सोसायटी NOC किंवा रिडेव्हलपमेंट ॲग्रीमेंट. जर बिल्डिंग रिडेव्हलप होत असेल तर मूळ सोसायटीचे NOC, सदस्यांची संमती आणि नव्या डेव्हलपरशी असलेला करार तपासा. रेरा रजिस्ट्रेशन. प्रकल्प रेरामध्ये नोंदलेला आहे का? यामुळे प्रकल्पाची पारदर्शकता आणि सुरक्षा वाढते. काय धोका होऊ शकतो? अनधिकृत इमारतींना महानगरपालिका कधीही तोडू शकते. रजिस्ट्रेशन झालं तरी जर मालकी हक्काचे पुरावे नसतील तर कोर्टात तो वादग्रस्त ठरू शकतो. जुन्या कर्जाचे ओझे नवीन खरेदीदारावर येऊ शकते. घर खरेदी करताना आकर्षक दर, लोकेशन किंवा लुक बघण्याइतकेच योग्य कागदपत्रांची खात्री करणे अत्यावश्यक आहे. एकदाही दुर्लक्ष केल्यास नुकसान मोठं होऊ शकतं. त्यामुळे कायदेशीर सल्ला घेऊन सर्व कागदपत्रांची पडताळणी करूनच पुढे पाऊल टाका. स्वप्नातील घर खरेदीतून संकट नको, सुरक्षिततेची हमी हवी.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल 50 टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.